श्री दत्त ग्लोबल स्कूलचं वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण समारंभ उत्साहात पार पडला.
श्री दत्त ग्लोबल स्कूलचं वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. सुरुवातीस दत्तात्रयांच्या प्रतिमेचं मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आलं. श्री दत्त ग्लोबल स्कूलचे संस्थापक अध्यक्ष सतीश घंटेनवरू यांनी प्रास्ताविक केलं. संचालिका श्रेया घंटे यांनी वार्षिक अहवालाचं वाचन केलं. यामध्ये वर्षभरात शाळेनं राबवलेल्या विविध उपक्रमांची माहिती दिली. आरोही सुरवसे आणि शौर्य पाटील यांना आदर्श विद्यार्थी पुरस्कार देण्यात आला. याचबरोबर लोकगीत स्पर्धा घेण्यात आली. यासाठी परीक्षक म्हणून विलास कुलकर्णी, रेवणसिद्ध कट्टे यांनी काम पाहिलं. सांस्कृतिक कार्यक्रमात गणेश वंदना, गाव सुटेना, गुलाबी साडी, दिल में है मास, I am a Barbie girl अशा गाण्यांवरती बालचमूंनी नृत्य सादर केलं. प्राचार्य युवराज मेटे यांनी आपल्या मनोगतात श्री दत्त ग्लोबल स्कूलनं वर्षभरात राबवलेल्या विविध उपक्रमांचं कौतुक केलं आणि बक्षीसपात्र विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं. शाळेच्या प्रगतीबद्दल शिक्षक आणि संस्थेचं कौतुक केलं. कार्यक्रमाची सांगता वंदे मातरम या राष्ट्रीय गीतानं झाली. या प्रसंगी डोणगावच्या सरपंच राजर्षी आमले, बाबा आमले, माहीवे चॅरिटेबल ट्रस्टच्या संचालिका रश्मी मोहोळकर, अक्षता चव्हाण आणि पालकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. सूत्रसंचालन रश्मी मोहोळकर आणि प्रज्ञा सराटे यांनी केलं.
कसं सांगू राणी मला गाव सुटेना, बंद गळ्यामंदी माझं मावना.